चालू आहे बघा मित्रांनो, स्वयंपाक चालू आहे बघा. हे काय मिक्सरच बंद पडायला लागलाय बघा. चालूच काय करायचं, सात वर्ष झालं, एक का दोन हे बंदच पडायला लागले बघा. सारखं थोडं बघा, एवढं शेंगदाणा कुठल्या आहे बघा. आणि आता एवढं अजून कुटायचं आहे, अजून तिथं मसाला कुटायचा आहे, तर बंद पडायला लागले. हे बटन दाबून दाबून हात गेला की माझा, तरी बी चाल नाही, बंदच पडतंय. त्याला तर काय म्हणायचं, थोडं आता सात वर्ष झालं, एक का दोन. मंडप ही चालू आहे बघा ठोकायला.
बटन मिक्सर बंद करा, नाही ते खाली बटन आहे,
खालचंच बटन
मिक्सर बंद कराय. ए पाणी आलंय म्हणून
बघा बरं.
दाबा आता बटन. ते लोड लय झाला ना, ते बटन बाहेर फेकतो.
बाबू गुरुजी आलाय.
जार आलाय बघ, जार जार आला बघा. जार बोलवलं होतं, मागवलं होतं. चालू होईल.
सावकार बाहेर या.
हो का इथं?
त्या बाबाला खाली घ्या.
सावकारला घे, हा घे, कर व्हिडिओ.
हा, त्याला
जा.
लय लोड झाला ना बरं.
हा. ओ हा, हे बघा आमच्या पाणीवाले इथं बघा, गावकार सावकार सावकार पाणी एकूण सावकार झाला काय? <laughs> तुम्हाला असंच म्हणायचं आहे का नाही? <laughs> असू द्या, पाणी तरी आणले घ्यावं ह्यांनी. नाही ना, पाण्याशिवाय काय आहे का सांगा बरं.
त्या मंडपवाले करंगी पुढे उभं राहिले.
बघा ही मंडप वाले बघा, ह्यांचा मंडप कसला आहे बघा भारी पैकी.
नवीन आलं.
बघा हे असा ठोकलाय बघा. रात्री का करायचं नुसतं डांब राहुल्यात आहे, आणि तर आता सकाळ सहाला आल्यात आहे. त्या आचार्याच्या आधी आचार्याला काळजी पाहिजे का नाही, स्वयंपाक लवकर करायचा. पण या मंडप वाल्याला लय काळजी बघा, लगेच आलं पळतच. अजून कीर्तनकार दादा ही यायच्यात आहे. ही बंदच पडतंय, काय करायचं, लय अवघड होतंय हो.
हो, सावकार आले ते.
हा, सावकार आले. सगळी लाजून का करायचं आता इथं? हा, हे बघा बरं, ह्यासनी बोला ना तर बोलत्या दया, हे नारट्यातलं जीव वडून अजून काय करायचं आणि काय नाही. लय तेलकट ती म्हणते ती का नाही आचारी, तेलकट लय खाते म्हणून ती घसा बसलाय हो.
बारका.
अजून काय काय बारीक करायचं आहे?
बस.
एवढंच.
ती आहे की अजून.
अगं बाया, म्हणजे मला इथनं उठवतच नाही वाटतंय. मला काम आहे की मुलूक बरावं, एवढंच कसं करून बसू. या ताईनं होईना मिक्सरच चालू ना माझ्या, तर काय करायचं? मग जाऊ म्हणली जातो बारीक कर जा. तिचा चालू आहे स्वयंपाक घरात, पोळ्या आहे निउदाला. हा उद्योगच नाही. <laughs> जाऊ द्या, ताई नाही दिसला मग काय ती ताई माहिती त्या सगळ्यांना माहिती आहे त्या. ही सामान राहिले बघा. ही काय म्हणली, मटकीच भिजाय घालू नका. मग मटकी नाही म्हणलं मी बी उठा वाटाणा बी घातलं नाही तर. आणि आता आल्या आल्या म्हणते ती वाटाणा का बरं? मग फोन करून सांगायचं ह्यांचं काम का माझं काम ते सांगा तुम्ही मला. यांनी सांगायचं वाटाणे भिजाय घाला म्हणून, घातलं असतं की म्या. आणि आले आले म्हणते ते वाटाणा घातलं नाही. आता सगळं विकत आणायचं आहे. घरी तीन किलो मटकी आणली, वाटाणा आणलाय, तसंच राहिलं. आता काय करायचं, अवघड झालंय. हम्म वडील आल्या नाही बघा, अण्णा ती दादा पाणी उतरत्यात, वडील उतरून
आबा
सगळ्यांनी केलं तर काम होतं या. एकानं करायचं आणि एकानं बसायचं म्हणले की होत,
अनु अनु अनु
सगळ्यांनी करावं लागतं. आणू जा केळ खायला. दीदी परत खाते, थांबा जरा.
मी कशी खाऊ आता?
हा मी कशी खावा आता,
मला भूक लागली नाही.
भूकच लागली नाही
मी पुन्हा पुन्हा तुमच्या संगती जेवणार,
आम्हाला. जेवाय आता दोन वाजायच्या.
मग तवा जेवणार.
पांडू दादा ही यायला लागले ते बघा. आता हल्ली असतील. मी काय आता फोन केला नाही.
अय मगाशी झाली.
हल्ले का तुला कोणाचा फोन आलता?
हम्म कशाला
का पप्पाने सांगितलं?
आणायची म्हणती
होय. दुसरं दे गुडल्या, गुडल्या केळ दुसरं दे त्याला.
ताई.
ओ ताई त्याला दुसरं केळ द्या, तसलं खाय ना ते. द्या त्या हातात कसलं घ्यायचंय त्याला घेऊ द्या. हा शंकर नाना येते लगे, आले ते पंढरपुरात, आता हालून आला असते. शंकर नाना आले ते. शंकर नाना ही सगळी आली बघा, पण अजून घरी तर कोण आलंच नाही तो पण.
माझ्या पैसे ठेव नको.
टीव्ही शिडीला टाकायचं, कुठं टाकायचं असतं? शिडीला टाकायचं आणि वाडा उघडायचा, वाडा उघडायचा आणि टाकायचं.
आई ग,
बस ते टाकाली काय तो काय लागलं पोरीचं, काय सांगायचं तुम्हाला.
बारीक काय होईना आणि मिक्सर काय माझ्या भरभर चालेना,
आम्ही ना
पण थ्री फ्यूज लाईट आहे. दहा वाजूस तर थ्री फ्यूज लाईट आहे, त्यामुळे चालेना. मेन म्हणजे सिंगल फ्यूजला नुसतं दणादन निघतंय बाहेर.
काय नको नको नको
आणू आणू काय होतंय आणू?
तेल फेकते माझ्या अंगावर.
आणि नाही झाला तुम्ही समोर या म्हणजे होतोय. दाव ग त्यासनी. आता दिसला की तोंड कुठं बी केलं तर दिसतं.
बरोबर दिसली आता.
दावलं बघा तुमच्या मालकिनीला, दाखवलं दाखवलं. आता किती बी लपला तरी काय, अहो सगळ्या महाराष्ट्रात हे होतंय आणि तुम्ही का बरं तोंड दाखवताय? दाखवा ना हो. लाजते रे या. अहो लग्न करताना लाजलं नाही तर आता लाजते द्यावे. हो पडलं का बघ. हाय हाय चाल. आणू तिकडे हो बाय, तिकडे हो.
आबा <laughs> जाऊले आता,
काय बाबा येत नाहीत बा कॅमेरा. काय करायचं लाजते रे वा आबा.
दावले की. माझा पाय दुखते.
काय दुखत्यात ते बारीक कराय बघा जरा उशीरच लागतो.
अरे तुझे त्याच्या उड्या कशी मारते ती.
लगेच मारत त्याला काय नाही, तेजच आहे. उलट माणसं चढते त्याच्यावर,
फुटलं म्हणजे खाली
फुटत नसतंय ते, लावेड असतंय ते.
प्लावेट खाली गेलं म्हणजे
खाली कसं जात?
जात.
माझ्यासारख्या दहा बाया आल्या तरी जात नाही ते.
शंभर
शंभर येऊन दोनशे.
पाचशे एक हजार दोन हजार.
आणि पडशील बाय.
पडली ग पडली पडली.
बसा बसा.
तू नाही बेटा
टाका खाली, टाका खाली.
खाली बस, खाली बस के.
तिला केलं थांब.
चांगलं जेवण करा बघा, एक नंबरच करा.
नसती का? हातातलं.
सगळा पापड वगैरे भजीचा कांदा ही चिराय चालू आहे बघा. एक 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 करत तर अं, दिवस म्हणजे बारा वाजून जाते त्या लगेच. काय करायचं? तुम्ही बी या. आलाय का नाही मला कमेंट मध्ये नक्की सांगा आणि लवकर या बघा पुण्यतिथीला.